नमस्कार मित्रांनो, मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूज. तुमच्या पेन्शन योजनेबाबत मोठी बातमी, सरकार लवकरच घेणार मोठा निर्णय. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहत असताना बातमीचे टायटल आहे, तुमच्या पेन्शन योजनेबाबत मोठी बातमी, सरकार लवकरच घेणार मोठा निर्णय. या संदर्भातलं हे टायटलचे स्पष्टीकरण करत असताना बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट, तुमच्या पेन्शन योजनेबाबतचे अपडेट, आपणासाठी आनंदाची बातमी. चला जाणून घेऊया तर संपूर्ण माहिती. महत्वाची सर्वात मोठी आनंदाची बातमी व अपडेट, पेन्शन बाबत लवकरच सरकार मोठा निर्णय घेणार. संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करण्या अगोदर तत्पूर्वी आपण आमच्या ॲक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी वजा अपडेट, आपल्या कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया संपूर्ण महत्त्वाची आनंदाची बातमी. नमस्कार मित्रांनो, नवीन पेन्शन प्रणाली योजनाबाबत मोठी बातमी समोर येत आहे. C N B C Z आवाजच्या बातमीनुसार नवीन पेन्शन प्रणालीबाबत सरकारला कोणतीही घाई नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पेन्शनचा आढावा घेण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीने आपला अहवाल जवळपास तयार केला आहे. मात्र तो कधी सादर केला जाणार आहे याची अद्यापही सस्पेन्स कायम आहे. असे मानले जाते की सरकार अनावश्यक आर्थिक भर न टाकता समिती कर्मचाऱ्याला निवृत्तीनंतर मिळालेल्या शेवटच्या पगाराच्या सुमारे चाळीस ते पन्नास टक्के शिफारस करू शकते. दोन हजार चार मध्ये सरकारने राष्ट्रीय पेन्शन योजना सुरू केली. एन पी एस सरकारी कर्मचाऱ्यांना गुंतवणुकीला मान्यता दिली. या अंतर्गत कर्मचारी त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीत पेन्शन खात्यात नियमित योगदान देऊन आपले पैसे गुंतवू शकतो. निवृत्तीनंतर पेन्शन रकमेचा काही भाग एक रकमी काढण्याचा पर्याय उपलब्ध आहे. तुम्ही उर्वरित रकमेची ॲन्युइटी योजना खरेदी करू शकता. ॲन्युइटी योजना ही विमा उत्पादनाचाच एक प्रकार आहे. यामध्ये एक रकमी गुंतवणूक करावी लागेल. या संबंधी रक्कम त्रैमासिक, मासिक आणि वार्षिक काढली जाऊ शकते. सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला त्याच्या मृत्यूनंतर नियमित उत्पन्न मिळते.
त्याच वेळी मृत्यूनंतर नॉमिनेशन असणाऱ्या व्यक्तीला किंवा नॉमिनी असणाऱ्याला संपूर्ण पैसे मिळणार आहेत. आता काय होणार? न नव्या पेन्शन योजनेबाबतची प्रतीक्षा अजूनही लांब आहे. सूत्रांनी दिलेली माहिती पुढील प्रमाणे आहे. सरकारला एन पी एस आकर्षक बनवण्याची घाई नाही आणि त्यामुळे पेन्शनचा आकडा वाढण्यास स्थापन करण्यात आलेल्या समितीचा अहवाल तयार आहे. काय सूचना आहे अहवालात? निवृत्तीच्या मूलभूत रकमेच्या पन्नास टक्के पेन्शन सुचवणे शक्य आहे. वायबिलिटीचा गॅप फाउंडेशनद्वारे फाउंडिंगद्वारे पेन्शन योजनेची हमी दिली जाते. वार्षिक रकमेमध्ये कमतरता केंद्र सरकार आणि राज्य सरकार भरून काढतील. सध्याची महागाई लक्षात घेता राहणीमानाच्या खर्चाचे समायोजन केले जाईल. ही समिती आपला अहवाल कधी सादर करणार हे अद्यापही ठरले नसले तरी सरकारवर कोणत्याही प्रकारचा अनावश्यक बोजा पडणार नाही याची संपूर्ण काळजी घेऊन नवीन पेन्शन प्रणालीत घेतली जात आहे. एन पी एस मध्ये बदल करण्यासाठी सरकार योग्य संधीची वाट पाहणार असल्याचे मानले जात आहे. मग जुनी पेन्शन योजना केव्हा लागू होणार याबाबत अजूनही सरकारचे कोणतेही निर्णय निर्गमित झाले नसल्यामुळे कर्मचारी बंधूंनो, आचारसंहितेनंतर पुन्हा एकदा आंदोलने व संप करण्याची गरज आहे. त्याशिवाय जुनी पेन्शन योजना लागू होणार नाही. नवनवीन अपडेट साठी ॲक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल आपल्या सदैव सेवेत अहोरात्र कार्यरत आहेत. निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस आनंदाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.